हो.
बघा, आता लक्षात घ्या की आपल्याला अपूर्णांकाचा गुणाकार हा भाग शिकायचा आहे आणि हा भाग आपल्याला अत्यंत महत्वाचा आहे. तर अपूर्णांकाचा गुणाकार आपल्याला कसा करायचा आहे, तर आज आपण हे बघूया. बघा, या ठिकाणी 8 अंश छेद 5 गुणिले 3 अंश छेद 4. आता या दोन संख्या अपूर्णांक संख्या आहेत आणि या अपूर्णांक संख्यांचा गुणाकार आता आपल्याला आला पाहिजे. अपूर्णांकाची प्रत्येक क्रिया विद्यार्थ्यांना जमली पाहिजे, कारण ही पुन्हा तुम्हाला पदावलीमध्ये येणार आहे. आधी सुट्टे सुट्टे शिकायचे. आपण अपूर्णांकाची वजाबाकी शिकली, अपूर्णांकाची बेरीज शिकली आणि आता अपूर्णांकाचा गुणाकार आपण पाहत आहोत. तर अपूर्णांकाचा नेमका गुणाकार कसा करायचा, सगळ्यांचं लक्ष पुढे. बघा, 8 अंश छेद 5 गुणिले 3 अंश छेद 4. तर या दोन अपूर्णांक संख्या आहेत, आहे का नाही? मग अपूर्णांकाचा गुणाकार करताना बघा अनेक पद्धती असतात, परंतु आपण स्पर्धा परीक्षा देतोय. मग मला कमी वेळेमध्ये कसं येईल, मला लवकर कसं येईल, आयडियानं कसं येईल आणि बिनचूक कसं येईल, हा विचार करायचा आहे. तर एक एक आपण बघूया. तर करत असताना तुम्ही आता अंशांशाचा गुणाकार आणि छेदाछेदाचा गुणाकार करू शकता. पहिल्या अपूर्णांक संख्येमध्ये अंश 8 आहे, दुसऱ्या अपूर्णांक संख्येमध्ये अंश 3 आहे. मग आपण यांचा गुणाकार करू. 8 गुणिले 3, 8 त्रिक 24, 5 गुणिले 4, 5 चोक 20. मी काय केलं, अंशांशाचा गुणाकार केला, छेदाछेदाचा गुणाकार केला आणि ते उत्तर लिहिलं. कमी पायऱ्या आपल्याला करायच्या आहेत, फार डिटेल आपल्याला करायचं नाहीये. ही स्पर्धा परीक्षा आहे, शिकताना थोडं दमाने शिका, परंतु एकदा शिकलात की मला लवकर कसं करता येईल आणि कमी क्रियेमध्ये कसं करता येईल. तर आता 24 छेद 20 हा पर्याय त्या ठिकाणी बऱ्याचदा नसतो, तर मग तिथे तुम्हाला संक्षिप्त रूप देता आलं पाहिजे. संक्षिप्त रूप आणखी मुलांना काही जमत नाहीये, बऱ्याचदा मी गणित पाहतोय. तर समजून घ्यायचं की संक्षिप्त रूप म्हणजे अंशाला आणि छेदाला एकाच संख्येनं भागणे. मग तुम्ही ते कोणत्याच संख्येनं भागू शकता. आता परत इथं मुलं गोंधळात कुठे जातात की काही मुलांना असं दिसतं की याला दोन्ही भाग जाते, याला दोन्ही भाग जाते, दोन्हीच भाग देतात, पुढे भाग देत नाही. पण तुम्हाला शक्यतो अंशाला आणि छेदाला बऱ्याचदा जास्त संख्येने भाग जातो. आता इथे जर पाहिलं तर दोन्ही जातोय, चारनी जातोय, मग मला 2 किंवा 4 या दोन्हीपैकी एकानं द्यावं लागेल. परंतु लवकर उत्तराकडे जायचं असेल तर मोठ्यात मोठ्या संख्येनं द्यायचं. तर 24 ला आणि 20 ला 4ने तुम्ही भाग देऊ शकता. 4 सख 24, 4 पंचे 20, किती उत्तर आलं? 6 अंश छेद 5. आता परत याला भाग जातो का रे? नाही. मग हेच आपलं उत्तर आलं. हे या ठिकाणी एक पर्याय, अशा पद्धतीने तुम्ही उत्तर काढू शकता. आता दुसरी पद्धत एक आणखी तुम्हाला आपण शिकूया. बघा, 30 छेद 40 गुणिले 12 छेद इथे आपण देऊया समजा किती दिलं, 48 दिलं. आता हा मला अपूर्णांकाचा गुणाकार करायचा आहे. पुढे बघा, गणित हे वेगवेगळ्या प्रकारे येतं. मी आताच सांगितलं, ही स्पर्धा परीक्षा, प्रज्ञावंत लेकरांची परीक्षा. मग मुद्दामून ते काहीतरी अवघड देण्याचा प्रयत्न करतात आणि विद्यार्थ्यांना फिरवतात. मग विद्यार्थी चुकतो. पण विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, प्रत्येक गणित मला आलं पाहिजे ही जिद्द मनात ठेवायची आणि चांगली तयारी करायची. त्यांनी किती फिरू द्या, आपण प्रश्न वाचायचा, त्याचा अर्थ समजून घ्यायचा, पर्याय बघायचे आणि मला उत्तराकडे कसं जाता येईल हे बघायचं. आता इथे बघा, 30 अंश छेद 40 गुणिले 12 अंश छेद 48 आहे. मग याला आता समचित रूप देखील तुम्ही देऊ शकता. अगोदरच दुसऱ्या पद्धतीने आपण चाललो आता. मग विचार आपण करायचा किंवा अंश अंशाला या दोन्ही संख्येला मोठ्यात मोठ्या कोणत्या संख्येने भाग जातो. तुम्ही असं भागू शकता, तुम्ही तिरकच भागू शकता, तुम्ही असं भागू शकता. फक्त अंश अंश काटायचं नाही, छेद छेद काटायचा नाही. काटाकाटी करण्यासाठी एक अंश आणि एक छेद लागेल. मग तुम्ही कोणता बी अंश घेऊ शकता, कोणता बी छेद घेऊ शकता. असं भागू शकता, तिरकच भागू शकता, असं भागू शकता, असं भागू शकता. एक अंश आणि एक छेद लागेल. फक्त असं असं काटायचं नाही, अंश अंश काटायचा नाही. तर बघा, हे 10 त्रिक 30, 10 चौक 40. मी इथं 10 दिलं, लहान होईल, उद्या भाग देऊ शकता. आता याला आणि याला कोणत्या संख्येने भाग जाईल? 12ने भाग जातोय, 6ने जातोय, 3ने जातोय, 4ने जातोय. काय काय लक्षात घ्या. आता इथे मुलांना कसोट्या पाठ असल्या पाहिजेत, वेगवेगळा विचार केला पाहिजे. 3 ने जातोय, 4ने जातोय, 6ने जातोय, 12ने जातोय. पण 3, 4, 6, 12 मध्ये कोण मोठे? मग 12ने देऊन टाकायचं. 12 एक 12 चौक 48. आणि समजा एखाद्या विद्यार्थ्यांनी 6ने दिला असता तर काय झालं असतं रे? त्याला आणखी एकदा भागावं लागलं असतं. जर एखाद्याला समजा मोठी संख्या सापडलीच नाही आणि उगं हुडकीत बसला तर वेळ जाईल. सापडली का भागायचं लगेच आणि परत आणखी विचार करायचा, आणखी भाग जातोय का आलेल्या भागाला, मग त्यावेळेला तुम्हाला उत्तर मिळणार. म्हणजे मग इथं आता काय काय आलं बघा, लक्षात घ्या. आणखी काय कटतंय का आता? तर आता काही कटत नाही. ज्या वेळेला काही भागकार जात नसेल, असा उभा बी जाईना, तिरकं बी जाईना, असं बी जाईना, अशा वेळेला मात्र काय करायचं? अंशांशाचा गुणाकार. 3 गुणिले 1, 3 1 3, 4 गुणिले 4, 4 चौक 16. म्हणजे किती उत्तर आलं रे? 3 अंश छेद 16. आता याला काय आणखी भाग जातो का? नाही जात. म्हणजे हेच उत्तर. म्हणजे बघा, इथं मी तुम्हाला अपूर्णांकाचा गुणाकार दोन प्रकारे शिकवला. डायरेक्ट गुणाकार करून बी उत्तर येतं, पद्धती असतात, उत्तर कसं बी येत असतं. सगळ्या पद्धती आपल्याला माहीत असाव्या. मग परीक्षेत कसं जाता येईल आणि मला ते कसं करता येईल.
हे आपण थोडं लक्षात घ्यायचं. समजले काही दोन्ही इथं? आता तुम्हाला काही तर मी 4-5 उदाहरणं देणार आहे, ते उदाहरणं स्वतः प्रमाणित करायचं, दुसऱ्याचे बघायचे नाही. आता उदाहरणावर आता इकडे बघा, हे उदाहरण सगळ्याला दिसले पाहिजे. तर बघा इथे उदाहरणं सगळ्यांनी लिहून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला ज्या पद्धतीनं करता येईल तुम्ही त्या पद्धतीनं करू शकता. बडबड नको. चार उदाहरण दिले, इकडे आता एक पाचवं देऊ आपण. विराट उदाहरण दिसते का चांगली?
हो.
हा, नीट बघा, सगळ्यांना दिसले पाहिजेत. उमेश काय झालं रे? थांबा 2 मिनिट बघा. चला इकडे पहा, करून घ्या अगोदर. हा चला एवढे उदाहरण घ्या. बघा हे 5 उदाहरणं आहेत, प्रत्येकाने लिहून घ्यायची तर सोडवायची आहेत. पुन्हा मी वह्या बघणार आहे. काय उत्तर आहे तिथं आपण पाहूया. स्टॉप. आपण आताच अपूर्णांकाचा गुणाकार कसा करायचा हे भाग आपण चांगल्या प्रकारे पाहिलेला आहे. तर आता आपण नीट बघूया. बघा 8 अंश छेद 6 गुणिले 4 अंश छेद 5 हे आपलं पहिलं गणित तुम्हाला करायला दिलेलं होतं. तर आता त्याचं उत्तर तुम्ही काढलेलंच आहे, परंतु आता कसं काढायचं काय काढायचं आणखी बघा आणि ते गणित समजून घ्या. आता 8 अंश छेद 6 गुणिले 4 अंश छेद 5 या गणिताचा आपल्याला आता या अपूर्णांकाचा गुणाकार आपल्याला करायचा आहे. आणि छोटे छोटे आले की मग तुम्हाला अपूर्णांकाची पदावली देखील येणार आहे. तर आता इथे बघा अंशांशाचा आपण गुणाकार करू, छेदाछेदाचा करू. वेगवेगळ्या पद्धती असतात, परंतु कमी वेळेमध्ये मला कोणत्या स्वरूपात येईल हे थोडं लक्ष द्यायचं आपल्याला. तर 8 गुणिले 4, 8 चौक 32 येतं. 6 गुणिले 5, 6 पंचे 30 येते. मी या ठिकाणी काय केलं, अंशांशाचा गुणाकार केला आणि छेदाछेदांचा गुणाकार केला, त्याचं उत्तर आपण इथं मांडलं 32 अंश छेद 30. आता याला समचित रूप जातं का हा आपल्याला विचार करावा लागेल. बऱ्याचदा मुद्दामून तुम्हाला चुकण्यामुळं हे उत्तर न देता त्याचं समचित रूप दिलेलं असतं आणि मुलांना वाटतं की अरे माझं उत्तर चुकलं की काय, तर ते तुमचं उत्तर चुकलेलं नसतं, तर ते उत्तर तुम्हाला या ठिकाणी समचित रूप द्यावं लागेल. मग अंशाला आणि छेदाला मोठ्यात मोठ्या संख्येने कोणत्या भाग जाईल हे बघा. तर इथे 2 नी जातो, 2 नी इथे जाते, इथे जाते. आणखी काही एखाद्या संख्येने जातो का? तर 16 नी फक्त 32 ला जातो. ही चूक करायची नाही. पण 16 नी 30 ला जातो का? नाही. म्हणजे आपण 16 न देखील त्याला देऊ शकत नाही, 8 न देखील देऊ शकत नाही. आपल्या चुका लक्षात घ्या. मुलं काय करतात, 8 त्यांना लक्षात येतं, 8 आहेत की 8 चौक 32 करतात, परंतु 8च्या पाड्यामध्ये 30 आहेत का? नाही. म्हणजे 8 न भाग देणं हे चुकीचं होत आहे. मग तुम्ही 2 ने देऊ शकता. हे बे एक बे खाली उरला 1, बे सकून 12, हे बे एक बे, बे पंचे 10, 16 अंश छेद 15. याला काही आता समचित रूप जात नाही. हेच उत्तर या ठिकाणी संपतं. 16. आता
सर, फोन आलाय.
त्यानंतर पहा दुसरं गणित. आता दुसरं गणित बघा. 10 अंश छेद 60 गुणिले 4 अंश छेद 2. तर 10 अंश छेद 60 गुणिले 4 अंश छेद 2 हा अपूर्णांकाचा गुणाकार आपल्याला कंप्लीट करायचा आहे. मग आपल्याला कसं करता येईल? तर मग आपण काय करायचं याला, किंवा समचित रूप देऊन पण तुम्हाला करता येतं. मग समचित रूप कसं द्यायचं मी सांगितलंय की एक अंश आणि एक छेद त्याला समचित रूप द्यायचे. मग तुम्ही असं तिरकस देऊ शकता, असं उभं देऊ शकता, असं देऊ शकता. फक्त अंश अंश काटू नका आणि छेद छेद काटू नका. बाकी मग तुम्हाला एक अंश आणि एक छेद असेल तर तुम्ही कशाही रीतीनं समचित रूप देऊ शकता. समचित रूप म्हणजे आता सांगितलं मी तुम्हाला की मोठ्यात मोठी संख्या निवडा की ज्यानं दोन्हीला पण भाग जाईल. तर इथे बघा, मग हे बे एक बे, बे पंचे 10. आणखी काय देता येईल? 4 आणि 60 ला भाग जातो का बघा, तर जातो. 4 1 4, इथं 4 1 4, खाली उरले 2, झाले 20, 4 पंचे 20. आपला भागाकार चुकला नाही पाहिजे. आपण आता नवोदयचे लेकरे, परफेक्ट भाग करायला पाहिजे आपल्याला, है ना. आता काही भाग जातो का? आता मला आणखी असं दिसतंय या 5 आणि 15ला भाग जातो. 5 आणि 15ला कोणत्या संख्येने जाईल रे? 5 ने जातो, है का नाही? म्हणजे परत द्यायचं 5 1 5, 5 त्रिक 15. आणखी काही भाग जातो का रे? नाही जात. मग त्यावेळेला अंशांशाचा गुणाकार, छेदा छेदाचा गुणाकार. 1 गुणिले 1 1 आलं, 3 गुणिले 1 3 1 3 आलं, 1 अंश छेद 3. बघा हे याचं उत्तर आलं. येतंय का लक्षात बघा? हा, स्टॉप.